अडसूळ साहेबांना जे लोकसभेचं तिकीट दिलं गेलं नाही त्याबद्दल शिंदे फडणवीस यांनी त्यांना राज्यपाल पदाचं जे आमिष दिलं ते मला नाही वाटत की ते शक्य आहे आणि निवडणुकीपुरता त्यांचा वापर हा निश्चित झालेला आहे. त्यांना कदाचित राज्यपालपद हे दिलं जाणार नाही. काहींचा सूर आहे की महाराष्ट्राचं राज्यपालपद त्यांना मिळणार आहे, पण महाराष्ट्राचं राज्यपालपद हे शक्य नाही, कारण ते महाराष्ट्राचेच आहेत. त्यामुळे महाराष्ट्र सोडून दुसरीकडे कुठं झालंच तर, शक्य झालंच तर ते होईल, अन्यथा होणार नाही.